हॅलो, कसे आहे? बरे आहेत ना? मी सुद्धा बरी आहे. तर मी तुम्हाला एक छोटीशी आजीची ना नातवंडांची गोष्ट सांगत आहे. तर मुलगी आलेली असते आईवडिलांच्या घरी न मुलाचा पण एक मुलगा असते ना तिचा एक मुलगा असते. तर चल मुलगीचं मुली आल्या पाहुणे, तर आजी कसं मुलांना जवळ घेते, त्यांना हे कर. मुलाची मुलं तर रोज त्यांना घ्यायला भेटे, मुलींची मुलांना तर एकदाच ती येईल तेव्हाच तिला घ्यायला भेटते. तर ती काय करते, मुलांना घेऊन येते, जाते दुकानात. दुकानात घेऊन जाते तर दुकान थोडा लांब असते. पहिले कसे जुने पद्धतीत कोसं दूर दुकानं असायची. तर ती जाते दुकानात आणि त्यांना खायला पियाला पण कशी नेते ती, आता थोडी लहानच असतात, तीन तीन चार चार वर्षाची असतात. तर ती काय करतात, ती कडीवर घेते एकाला, दादाला आता कडीवर घेते आणि नंतर तुला घेईल, चल ती चालली घेऊन. मग सांगते आता छोट्याला घेऊन घेते हा कडीवर, बाबूला आपल्या, तू खाली चाल. असं करून करून त्यांना दोघांना आलीपालीने कडीवर नेते आणि मग थकून जाते ती. थकते तसं त्यांना खाया पियाला काय लागेल तर घेऊन देते, खेळवणा बिलवणा घेऊन देते आणि येते. ते एक रस्त्यात झाड असते, तर त्या झाडाखाली ते थांब आता इथे आपण बसू, मी खूप थकलं आहे आता तुम्हाला कडीवर घेऊन घेऊन, आता इथे बसू ना मग आपल्या घरी निघू, चल ना. तर सांगते चालेल, आम्ही खेळतात तेव्हा आई. तर खेळ बोलले, तर खाऊ पिऊ इथे खाऊन घ्या तुम्ही, पाणी पिणी पिऊन घ्या. तर खेळले खेळले तर त्या झाडाच्या डांगरीवर एक कावळा बसलेला असते. तो करते काव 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 असा करत असते. तर पोरं काय सांगतात, काव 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 आमच्या आजीचे डोले खाव खाव. तर आजीला राग येते, पण मी तुम्हाला दोघांना खायला आणलं इथे आणि माझेच डोले खायला लागलेत का? छडी घेते ना दोन इथे तिथेच मुद्दाम मस्करी करते, चापट मारते. तर परत ते सांगतात काव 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 आमच्या आजीचे डोले खाव. तर असं ते पोरं त्याहून मजा करतात आजीची ना. आजीला पण म मस्त वाटते ना, लहान पोरं आहेत ना, तर ती माझी हे करतात तर तिला पण बरं वाटतं. माझे डोले तुम्ही खातात, खाऊ बिऊ खाल माझं आणि आता माझे डोळे खातात, अशी दोघांना हे करते आणि हसत खेळत घरी येतात. मग पोरीला सांग, पोरीला ना पोर बसलेले असतात, अरे तुमच्या मुलांना मी खाऊ पिऊ घातला आणि माझे डोले खावडले कावल्याजवळ, ते काव काव आजीचे डोले खाव. तर मुलगा आणि मुलगी खूप हसत असते, का असं का तुम्ही आजीला बोलले, आजीचे डोळे खाल्ले असते तर तर मग आम्ही थोडं बघत राहिलो असतो, कावळ्याला मारलं असतं ना आम्ही, आम्ही का का आजीचे डोळे खा खावलं खाल्ले असते? नाही, आम्ही मुद्दाम आजीला म्हणजे आजीला आम्ही सतवत होतो, म्हणजे आजी काय करते बघू. आजी चिडली ना मग आमच्यावर, मग मग चिडली असती तर तुम्हाला तिथेच सोडून आली असती ना. मुला मुलगा आणि मुली त्यांना मस्करी सांगतात. मग आजी चिडली असती तर तुम्हाला तिथेच सोडून आली असती ना. तर असं नाही चिडवायचं आजीला. आई म-, मम्मी डॅडी आम्ही असंच मस्करी करत होतो आजीची, आता नाही आम्ही करणार. असं ही गोष्ट आहे नातवंडाची. तर ज्या जे ज्या मुलांची आजी आजोबा असेल ते खूप भाग्यवान.
खूप म्हणजे खूपच भाग्यवान. त्यांना आजी आजोबाचा एवढा प्यार मिळते तर असं कोणालाच नाही. ज्याची नाही आजी आजोबा त्यांना बिचाऱ्यांना प्यार करणारा कोण नसतं. पण आजी आजोबा नुसते मुलांना जीवाला लावून ठेवतात, नातवंडांना. असे असतात आजीबाजी. आणि आजी आणि आजोबा सगळ्यांना हसू दे, सगळ्यांना हसू दे. कारण काय, जिथपर्यंत आपली मुलांची मुलं वाढली नाही तिथपर्यंत आजी आजोबांना काही झाला नाही पाहिजे. किंवा तर ते खूप त्यांची रक्षा करतात नातवंडांची. त्यांना खूप खेळवतात, त्यांच्याशी मस्ती करतात, त्यांना खायला लागेल ते देतात. खूप म्हणजे खूप त्यांची सेवा करतात. तर एवढंच सांगते मी. आणि हां, मला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर एवढी सांगून मी गोष्ट इथेच थांबवते. अजून माझ्याकडे छान छान गोष्ट आहेत, पण तुम्ही मला गोष्टीचा हे पण द्या ना रिप्लाय, का गोष्ट तुम्हाला कशी वाटली कशी नाही, तर मी पुढची गोष्ट आणेल.